आणि इथे बनणार आहे आपला चिंचपोकळीचा चिंतामणी.
हे मूर्ती.
बनतो मुंबईचा राजा मला वाटतं. पण आता सध्या काम बघा किती मस्त एकदम मोठं इथे मंदिर हे ना लालबागच्या राजाचा मेन एंट्रन्स आहे तिथे आहे. बघा हा आहे लालबागच्या राजाचा मंडप इथे आणि गणपती बाप्पा आपला बनणार आहे इथे लालबागचा राजा. हे बघा पूर्ण एकदम फुली एसी असणार आहे. जिथे चिंचपोकळीला चिंतामणी बसतो ना त्याचा हा मेन गेट आहे ना. या दोन मूर्त्या बघा किती सेम वाटत आहे, मस्त व्हाईट इथे फिनिशिंग करून ठेवलेले. हे जो बनणार आहे ना घाटकोपरचा राजा धीराज, इथे जो बनतोय ना हा बनतोय धारावीचा वरदविनायक इथे बनतोय. तीन मूर्तिकार आहेत, एक दोन आणि तीन. ही चार बंगल्याची, ही चार. जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेशा. मी Sudhir तुमचं स्वागत करत आहे आपल्या Marathi YouTube channel Sudhir with Jyoti vlogs. तर मित्रांनो आता तुम्हाला माहिती आहे गणपती आगमनाला आहे ना सुरुवात झालेली आहे आणि आता आपण लास्टचं जे आगमन बघितलं, घाटकोपरचा राजा बघितला, आपण परळचा विघ्नहर्ता बघितला, कोल्हापूरचा गणाधीश बघितला, हे लास्टचं आगमन झालं जे मतलब लालबाग परळमधलं पहिलं आगमन होतं परळच्या विघ्नहर्ताचं. आणि आत्ताचं जे आगमन असणार आहे ते दोन तारखेला आगमन असणार आहे. खैरानीचा राजाचा आहे आणि मीरा भाईंदरच्या राजाचा आहे आणि अजून एक बदाम गल्लीचा राजा वगैरे आहे. आणि त्याच दिवशी असणार आहे विसर्जन पण असणार आहे तीन गणपतीचं जे बाकी होतं. आणि तीन तारखेला महाआगमन असणार आहे, पहिलं महाआगमन तीन तारखेला असणार आहे. आणि आज आपण चाललोय परत एकदा अपडेट घ्यायला गणसंकुल, Parel Workshop, लालबागचा राजा, मुंबईचा राजा, परत राजन झाड, निखिल खातू आणि गजमुख आर्ट्स वगैरे जे आपल्याला जे भेटणार आहे ते आपण सगळी फुल अपडेट आपण घेणार आहे. तर आता आपण इकडनं व्हिडिओला सुरुवात करतोय. तुम्हाला फक्त करायचं आहे कमेंट करायची आहे गणपती बाप्पा मोरया. चला आता आपण आलोय ना गणसंकुल इथे आणि पाऊस बघा किती आलाय आता, थोडासा येतोय आणि जातोय. आणि आता आपण आतमध्ये बघूया. इथे खूप सारे इथे अमर आर्ट्स आहेत, सार्थक आर्ट्स आहे आणि श्री गणेश चित्रशाळा आहेत. आणि इथे बघूया आपल्याला नवीन नवीन कोणत्या मूर्त्या इकडे बघायला मिळणार आहे. इथे खाली मस्त अशा बघा मूर्त्या आपल्याला बघायला मिळणार आहे. अजून पण तुम्हाला बुकिंग वगैरे करायची झाली ना तर तुम्ही फेटा वगैरे पण आहे बघा, इथे वेदांत आर्ट्स आहे, धोतर फेटा वगैरे कोणाला नेसवायचा वगैरे असेल ना तर ते त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे पण आहे. आणि इथे लहान लहान मूर्त्या बघा किती मस्त मस्त ठेवलेल्या आहेत, ते बघा क्यूट वाटतात एकदम. हे बाल गणेश आणि हत्ती वगैरे, म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे असेल ना तसं तुम्हाला इकडे मिळून जाईल. आणि बघा हे वारकरी आहेत, छोटे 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 मूर्त्या यांच्या बनवलेल्या आहेत इथे आणि सुंदर सुंदर मूर्त्या पण आहे. आणि इथे खाली बघणार ना, खाली पण किती सुंदर मूर्ती आहे बघा, मस्त एकदम शंखावर बसलेली आहे. आणि अमर आर्टच्या समोरच आहे ना बरोबर गणेश चित्रशाळा आहे. आणि ह्यांच्या इथे पण बघा ना किती मस्त मस्त इथे मूर्त्या लावलेल्या आहेत हे बघा. आणि आता इकडे बघणार ना, इथे पण मोठ्या मोठ्या मूर्त्या बनतात आणि आगमन पण झालं होतं लास्ट बोरिवलीचा महाराजाचं. आणि हे निखिल खातू यांच्या. आणि आता तिकडे बघा प्रभावळ वगैरे पण चालू आहे. म्हणजे आता तीन ऑगस्टला पण खूप मोठं आगमन होणार आहे, महाआगमन होणार आहे. तर खूप साऱ्या मूर्त्या इकडनं बाहेर निघणार. आणि हे सगळे छोटे छोटे वर्कशॉप पण इथे इथे बघा. आणि इथे समोर बघणार ना आपण शिवाई आर्ट्स आहे, अग्नि मोहित आहे, गणेश कला केंद्र पण आहे. आणि तिथे पण खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या बनतात आहे, पण झालेल्या नाही आहेत तर दाखवू शकत नाही. तिथपर्यंत ना आपण इकडे बघूया वेळे ब्रदर्समध्ये. लास्ट टाइम पण आपण बघितलं होतं, पण आता बघूया. ही मस्त मूर्ती आहे इकडे. आणि काय काय मूर्त्या आता घेऊन गेलेल्या आहेत ते जे तयार झाले होत्या, जे होत्या ज्यांच्या यांच्या. आणि आतमध्ये आपण बघूया जरा इथे. हे बघ, हे बघा इथे स्वामी समर्थांची किती मस्त अशी मूर्ती इथे आहे. वेळे ब्रदर्समध्येच आहे आपण आणि वेळे ब्रदर्समध्येच आहे ही मूर्ती. हा बघा हा वेळे ब्रदर्स आहे आणि इथे ना पीओपीच्या मूर्त्या म्हणतात. आणि इथे पण आहे ना हा बघा हा वेळे ब्रदर्स ह्यांचाच आहे. आणि इथे ना शाडू मातीच्या इथे इको फ्रेंडली मूर्त्या इथे बनतात. चला आता आपण बघितले इथले छोटे छोटे वर्कशॉप आणि मोठे पण इथे वर्कशॉप आहेत. जर तुम्हाला अजून पण आहे ना मूर्त्या घ्यायच्या झाल्या तर तुम्ही इकडनं घेऊ शकतात आहेत. चला आता आपण आहे ना गणसंकुलमध्ये आहे आणि इथे आपला अजून एक सबस्क्राईबर इथे आपला मिळालेला आहे. कसे वाटतात व्हिडिओ?
खूप छान.
बघतोस ना विसर आगमन वगैरे सगळं बघतोस ना? ठीक आहे, चल गणपती बाप्पा.
मोरया.
तर आता ना आपण मंडळी मित्रांनो आता बघितलं आपण गणसंकुल वर्कशॉप आणि आता आपण चाललोय पुढच्या वर्कशॉपकडे. मित्रांनो आता आपण होतो गणसंकुलच्या त्या गेटला होतो आणि आता आपण आलोय ना जो बॅक गेट आहे ना तिकडे आता आपण आलेलो आहे. आणि मी इकडे दाखवतो एक ट्रॉली इथे आलेली आहे. हे बघा आपण या गेटला इकडनं पण खूप मोठे मोठे गणपती बाहेर येतात आणि इथे आहे ना इकडे एक ट्रॉली आलेली आहे आणि त्याचा पाटपूजन पण झालेलं आहे. आणि इथे बघणार नाही बघा ही कफ परेडच्या महाराजाची ही ट्रॉली आहे ही बघा. आणि तिकडे बघणार ना ते बघा त्यांचं पाद्यपूजन वगैरे झालेलं आहे. ते इथे ही ट्रॉली आलेली आहे गणसंकुलच्या बाहेरच. आणि आतमध्ये आपण बघणार ना आपल्याला पण इकडे आतमधून पण ट्रॉली आपल्याला बघायला मिळणार आहेत. हे बघा समोरच तिकडे आहेत ना ट्रॉल्या आहेत. फक्त, फक्त नाव काय आपल्याला माहिती नाही, दिसत नाही, लांब आहे. आणि इथे आपण बघणार ना, हे बघा इथे आहे ना हा बोर्ड जो लावला आहे ना मीरा भाईंदरच्या, <clears throat> हा हा जो मीरा भाईंदरचा जो महाराजा आहे त्याचं आगमन आहे दहा ऑगस्टला आहे दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजता आहे, गणसंकुल मधनं होणार आहे. आणि इथे आहे ताडदेवचा इच्छापूर्तीचा आगमन सोहळा आहे, तो सतरा ऑगस्टला आहे. तर आता आपण परत आलो आहे परेल वर्कशॉपला, आपल्याबरोबर प्रथम आहे. आणि आता बघूया आपण की परेल वर्कशॉपमध्ये आपल्याला काय इथे अपडेट मिळते आहे. हे बघा आपण बॅक साईडला आहे परेल वर्कशॉपच्या आणि ही लास्ट टाइम पण आपण ट्रॉली बघितली होती, लोअर परेलच्या लाडक्याची ही ट्रॉली. हे बघा झाकून ठेवलेली आहे. चला आता आपण आलो ना परेल वर्कशॉपला आणि या आगमनाला तुम्ही बघितली ना केवढी मोठी इथे गर्दी झाली होती, खूप माणसंच होती, जायला जागा नव्हती. आणि इथे बघणार ना, हा बघा इथे गोड गणपतीचा आगमन आहे रविवारी दहा ऑगस्टला सकाळी अकरा वाजता परेल वर्कशॉपमधून आहे, तर तो पण आपण कव्हर करणार आहे. आणि आता आपण बघूया परेल वर्कशॉपमध्ये आपल्याला काय डिटेल अपडेट भेटते ती. हे बघा हा आहे Parel Workshop आणि समोरच आपल्याला मूर्त्या बनलेल्या दिसतात आहे. बघा मस्त मस्त एकदम. आणि इथे बनणार आहे आपला चिंचपोकळीचा चिंतामणी. आतमध्ये आलेलो आहे आपण. हे बघा आता आता बघूया आपल्याला इथे काय काय अपडेट बघायला मिळते. खूप सारी गर्दी इथे आहे. हे बघा
ये मूर्ति एक्चुअली है पच्चीस फीट के ऊपर की मूर्ति है. मैं जूम करके दिखा रहा हूँ क्योंकि अपूर्ण मूर्ति है. अरुण दादा के सेक्शन में ही है ये मूर्ति. ये मूर्ति चेक कर सकते हो.
ये आप देख सकते हो एक मल्हारी अवतार में है और ये सब मूर्तियाँ रेडी हो रही है. मैं अरुण दादा के सेक्शन में खड़ा हूँ अभी.
हे बघा इथे आहे ना अ, खैरानीचा राजा आहे ना तो इकडनाच अ, निघणार आहे, पण आगमन आहे ना त्यांचा त्यांच्या इकडनं होणार आहे दुपारी बारा वाजता शनिवारी दोन तारखेला, तर ते पण आपण कव्हर करणार आहे. चला आता तुम्ही बघितला होता हा Parel Workshop आहे आणि खूप साऱ्या मूर्त्या आहे ना बनवून रेडी आहे, ते आम्ही बघितल्या पण दाखवता येणार नाही कारण का ते पूर्ण नाही झालेले आहेत. तर इकडं आहे ना खैरानीचा राजाचा पण अ, इकडनं आगमन असणार आहे आणि तीन तारखेला तर खूप मोठं महाआगमन आहे Parel Workshop, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, ते पण आपण कव्हर करणार आहे. आणि आता ही आपण अपडेट घेतलेली आहे आणि आता आपण जाणार आहे पुढे. चला आता आपण आलोय ना मुंबईचा राजा बसतो ना तिकडे आलोय. हे बघा लास्ट टाइम ना इथे काहीच काम नव्हतं, पण आता ना हे मंडप वगैरे बांधायला चालू झालं आणि हे पूर्ण ना फुली कव्हर करणार इकडनं. हे बघा हे पूर्ण वरून पॅक होता आणि आता आहे ना इकडे आपण बघणार आहे ह्यांचं पहिल्यापेक्षा ना जास्त इथे ना काम झालेलं आहे. आणि हे बघा आपल्याला समोरच दिसतंय इकडे काम होताना, आपण पुढून पण बघणारच आहे. हे बघा मी तुम्हाला इकडनं दाखवतो म्हणजे तुम्हाला पण आहे ना पूर्ण व्ह्यू भेटणार आहे. आणि इकडे जी थीम आहे यांची रामेश्वरमची, त्याचं काम बघा किती ते फास्ट चालू आहे. पाऊस पडतोय पण काम तर चालूच आहे इथे. आणि तिथे समोर बघणार ना तर बघा समोर आहे ना तिथे तिथे बनतो मुंबईचा राजा, मला वाटतं बनायला सुरुवात पण झाली असेल, पण आता सध्या काम बघा किती मस्त एकदम व्यवस्थित चालू आहे. आणि मस्त रामेश्वरमचं मंदिर तुम्हाला माहिती आहे खूप मोठं आहे, तसं मोठं इथे मंदिर हे बनणार आहे. आणि हे त्याचं डेकोरेशनचं सामान पण इथे आता यायला सुरुवात झाली आहे. तर आता हीच अपडेट आहे इथे. तर मित्रांनो आता तुम्ही बघितली ना ही गणेश गल्ली म्हणजे मुंबईच्या राजाची ही अपडेट होती. खूप जोरजोरात काम चालू आहे आणि बहुतेक मूर्ती पण बनायला सुरुवात झाली असेल, कारण का आता दिवस खूप कमी आहे. आणि आता ना आपण ठिकाणा जाणार आहे लालबागच्या राजाच्या इथे. आता आपण आलो आहे ना तेजुकायाचा राजा जिथे बसतो ना तिकडे आपण आलेलो आहे. पण सध्या इथे बिल्डिंगचं काम दिसत आणि अजून काही इथे काम झालेलं दिसत नाही. बहुतेक आतमध्ये बसवतील या कुठे बसवतील गणपती माहिती नाही, पण सध्या तरी आता हीच अपडेट होती ते. चला आता आपण आहे ना लालबागच्या राजाचा मेन एंट्रन्स आहे तिथे आहे. लास्ट टाइम एवढं काम नाही झालं होतं, पण आता बघा मस्त गेट बांधायला सुरुवात केलेला आहे. थीम कोणती आहे ती आपल्याला काय माहिती नाही, पण खूप मस्त असं डेकोरेशन इथे चालू आहे. ते बघा तिथपर्यंत केवढा मोठा भव्य गेट असा उभारला जातोय तिकडे. आता आपण आतमध्ये बघूया सरळ. बघा आता आपण आतमध्ये चाललोय. जर तुम्हाला ना इकडनं पूजेचा कसलं वगैरे सामान वगैरे घ्यायचं आहे, मसाले बनवायचे आहेत, तर तुम्हाला इकडे भेटून झाले. सगळी दुकानं ही तीच आहेत पूजेचं सामान वगैरे. आणि पुढे आहे ना तिकडे मसाल्याची दुकानं पण आहेत. ते बघा हा आहे लालबागच्या राजाचा मंडप इथे बनतोय. हे बघा आणि या साईडला बघणार केवढा लांब हा मंडप बांधला जातो आणि केवढं काम फास्ट फास्ट चालू आहे इथे. चला आता आपण आहे ना लालबागचा राजा जिथे बसतो ना तिथे आलो आणि मंडपाची हाईट बघा खूप मोठी आहे यावेळेला आणि गणपती बाप्पा समोरच बसतो हे बघा. आणि ते मस्त मागे वाजवतात हे बघा लालबागच्या राजाचा. हे बघा किती मोठा आहे त्या तिकडनं मंडप बांधत आलेले आहे. हे बघा आता एवढं काम झालेलं आहे इथे लालबागच्या राजा मंडप वगैरे पूर्ण बांधलेला आहे, मंदिर आहे इथे. परत तुम्ही तिकडे दर्शन पण करू शकतात. सध्या आता ही लालबागच्या राजाची हीच अपडेट आहे इथे. हे बघा हे बघा कसं बांधतात आहे इथे आणि गणपती बाप्पा आपला बनणार आहे इथे लालबागचा राजा. आता आपण ना बाहेर बघूया. चला आता आपण बघितलं होतं तिकडे आणि तो गेट बघा इकडनं इथपर्यंत बांधत आलेला आहे. सगळे प्लायवूडचं काम चालू आहे इथे. बहुतेक कोणता तरी गड किल्ला बनवण्यात येईल असं वाटतं. आणि हे बघा इथे समोरच आहे ना हा मैदान आहे जिथे आहे ना ती लाईन लागते ना गोल गोल. आणि या मैदानात पण बघा किती काम झालेलं आहे इकडे. हे बघा पूर्ण एकदम फुली ए सी असणार आहे, पूर्ण एअर कंडिशन इकडे असणार आहे बघा हे वाला. आता लवकरच आपल्याला इथे एक मस्त फुली एअर कंडिशन मंडप इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. आता आहे ना आपण मित्रांनो जिथे लालबागचा राजा बसतो तो मंडप बघितला, बाहेरचा त्याचा मेन एंट्रन्स बघितला आणि जो मैदान आहे तिकडे फुली एअर कंडिशन बनणार आहे तो मंडप पूर्ण. तर आता आपण ते पण बघितलं. तर ही लालबागच्या राजाची आतापर्यंतची अपडेट होती आणि आता आपण जाणार आहे चिंचपोकळीचा चिंतामणीच्या इथे. मित्रांनो आता आपण आहे ना जिथे चिंचपोकळीचा चिंतामणी बसतो ना त्याचा हा मेन गेट आहे ना तिथे आपण आलेलो आहे. आणि केवढा मोठा मेन गेट बनतोय बघा इकडे. आणि याच्या समोरच बनतोय बसतोय इकडे काळा चौकीचा महागणपती, पण तिथे अजून काय अपडेट नाही, लास्ट एवढीच अपडेट आहे. आणि हे बघा इथे वारसा हॉटेल आहे हा. आणि आता आपल्याला सरळ इकडनं आतमध्ये जायचं आहे. चला आता आपण ठिकाण आलोय, तो मेन गेट मी तुम्हाला दाखवला. आणि इथे बघणार ना आता बघा केवढा मोठं गेट इथे बांधून झालेलं आहे. आणि ही ट्रॉली होती ना ती गेलेली आहे Parel Workshop. मी तुम्हाला दाखवलं पण की कुठे बनणार आहे चिंतामणी चिंचपोकळीचा. आणि मंडप तर बघा ना केवढा मोठा. आणि समोरच आहे ना आता जिथे बनतो ना चिंतामणी तिथे बांधायला घेतलेला आहे तो स्टेज ते बघा तिकडे. आणि इकडनं पण आपण बघणार ना हे बघा वरपर्यंत हा मंडप आहे. तिकडनं लास्ट टाइम पण मी तुम्हाला दाखवलं होतं. तर सध्या आता इकडे हीच कंडिशन आहे. तर आता आपण ही बघितली चिंचपोकळीचा चिंतामणीची अपडेट आणि लवकरच आपल्याला इथे एक चांगला मंडप आपल्याला इथे दिसणार आहे झालेला. तर आता आपण आहे ना पुढे जाऊया. चला आता मित्रांनो आता आपण आलोय ना उदय खातू सरांच्या इथे. ते वर्कशॉप आहे ना माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल. आपण चिंतामणीच्या इथे होतो, आता चिंतामणीच्या इथं उदय खातू सरांच्या वर्कशॉपला आलोय. आता आपण बघूया इथे.
हे बघा, इकडनं आपण आलो आणि हा जो दिसतोय ना हा पूर्ण उदय खातू सरांचा हा वर्कशॉप आहे. इथे पण आहे आणि त्याच्या पुढे पण आहे. आणि इकडे तुम्हाला ना बाहेरून दिसत असतील मूर्त्या झालेल्या. हे प्लास्टिक असल्यामुळे एवढं दिसत नाही, मी तुम्हाला थोडं आतून दाखवतो.
तिकडे मानेला लावायला.
चला आता आपण इकडे बघितलं आणि हा पण त्यांचाच आहे आणि इकडे पण हा पण त्यांचाच आहे उदय खातू सरांचा. आणि आतमध्ये आपण जरा बघूया इथे काय आहे ते. एवढी मोठी मूर्ती आहे पण वरूनच मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, आणि पुढे बघणार ना सगळे आता इथे लाईनीत हे मूर्त्या इथे असणार आहेत. हे बघा, अशा सगळ्या लाईनीत इथे मूर्त्या आहेत त्या आणि काम चालू आहे इथे. आणि ही बघा, ही एक अशी झालेली मूर्ती आहे इथे. हे बघा, बाकी सगळे मी वरून वरून दाखवतो जरा. आता लवकरच इकडनं तीन तारीखला इकडनं आगमन असणार आहे. चला आता आपण आहे ना उदय खातू सरांचे इथे दोन्ही आपण वर्कशॉप बघितले. अजून मूर्त्या आहे ना पेंटिंग झालेल्या नाही आहेत, फक्त रेडी होऊन आहेत, फक्त फिनिशिंग वगैरे चालू आहे. आणि आता आपण जाऊया पुढे. चला आता आपण आलोय राजन झाड यांच्या वर्कशॉपच्या इथे. हे बघा, हे एक वर्कशॉप आहे, हा आपण नंतर बघूया इथे. आणि पहिला आता आपण इकडे बघूया इथे किती अपडेट आहे ते. समोरच आपल्याला साचे वगैरे दिसणार आहे तिकडे. आणि मूर्त्या पण इथे बनवायला बनायला सुरुवात झाली. इथे तर आहेतच बनलेल्या, पण इकडे बघणार ना इथे पण मूर्त्या आहेत ना इथे गणपती बाप्पांच्या. हे बघा, इथे अशा बनून रेडी आहेत. खूप साऱ्या मूर्त्या इकडे आपल्याला झालेल्या दिसतात आहेत. हे बघा, जे मेन मेन आहे ते वरून वरून मी दाखवतो झालेले. हे बघा, पुढून दाखवतो आता मी जरा. हे बघा, इथे साचे वगैरे आहेत. हे बघा, आणि हे बघा केवढा मोठा हे पाय आहे गणपती बाप्पाचे. आणि इथे आहे ना काम इथे पण चालूच आहे. ते बघा, हे बघा, आणि हा पण एक इथे पाट आहे खूप मोठा. आणि इथे पण बघा, हे अलग अलग म्हणजे अवतारामध्ये जे गणपती बाप्पा असतात ना ते इथे डिझाईन करतात आहेत. हे बघा, आणि इकडे आहे ना हे सगळे हे सगळे लहान लहान मूर्त्या आहेत इथे गणपती बाप्पांच्या. आणि इथे बघा मस्त एकदम.
हे बघा, आता आपण बघितलं इथे आणि आता आपण इकडे बघूया. इथे अजूनपर्यंत ना एकाच आगमन झालं होतं, ते पण सुरतच्या गणपतीचं होतं. आता पुढे जाऊन बघूया. चला, आता आपण आलो आहे ना राजन सरांच्या ह्या वर्कशॉपच्या इथे आलेलो आहे, दुसरा आला. आणि इथे बघणार ना दोन सिंह इथे ठेवलेले आहेत, हे बघा इथे. आणि हे सगळे साचे आहेत आणि सगळं फायबर आहे मला वाटतं. हे बघा, हा हे फायबर आहे. आणि इथे पण एक सिंह आहे आणि आता इथे प्रभावळ पण आहेत ते. आणि आता आपण आतमध्ये बघूया. इथे आतमध्ये पण ना एक मूर्ती आता रेडी होते, मला वाटतं ह्याचं आगमन पण असू शकते. आणि आतमध्ये ना आता खूप कंजेस्टेड झालेलं आहे, तर जायला वगैरे पण जागा नाही. हे बघा, आता फिनिशिंग वगैरे करून मूर्त्या इथे ठेवलेल्या आहेत, तरी पण आतमध्ये आपण बघूया. हे बघा, ह्या दोन मूर्त्या बघा किती सेम वाटतात आहेत ह्यावाल्या. हे बघा, या आता मला वाटतं लवकरच ह्याचं आगमन असणार आहे. इकडे पण बघणार ना, हे बघा इथे पण आहे. आणि इथे बघणार नाही बघा, ही एक मस्त व्हाईट इथे फिनिशिंग करून ठेवलेली, खूप मस्त छान मूर्ती अशी वाटते इथे. हे बघा, अलग अलग रूप आहे तिथे. आणि पुढे पण आपण बघणार ना, हे बघा, आता पुढे जास्त जाऊ शकत नाही, खूप कंजेस्टेड झालेलं आहे. आणि इथे ना आता जे आगमन झालं होतं ना सुरतच्या गणपतीचं, तिथे अजून एक पार्ट इथे आलेला आहे. हा बघा, आता इथे पण एक गणपती बनणार आहे. हे बघा, इथे जो बनणार आहे ना घाटकोपरचा राजा धीराज बनणार आहे. हा बघा, हा वाला आहे. चला, आता आपण हा बघितला राजन झाड वर्कशॉप. आणि आहे ना आता इकडनं जे आगमन असणार आहे ना तीन तारखेला असणार आहे, तीन ऑगस्टला, म्हणजे जेव्हा पहिलं महाआगमन असणार आहे तेव्हा असणार आहे. तर आता आपण आहे ना इकडनं जाणार आहे पुढे. ही वर्कशॉपची एवढी डिटेल होती. चला, आता आपण आलो आहे ना इथे सतीश दादाच्या वर्कशॉपच्या इथे आलो आहे. गजमुख आर्ट आहे. आणि तुम्हाला ना इकडनं समोरून दिसत असेल मूर्ती. बघा, मी पूर्ण नाही दाखवणार आहे, पण इथे मूर्त्या मोठ्या मोठ्या ना बनवून रेडी आहे, फक्त पेंटिंग व्हायच्या बाकी आहेत. आणि आता आपण थोडा ना पुढे जाऊन बघूया, थांबा. हे बघा, इथे आहे ना, हे बघा, ही बाहेरच तुम्हाला मूर्ती दिसत असेल. मी तुम्हाला फक्त वरून वरून दाखवतोय, ती कोणती आहे ना ते मी नाही सांगणार आहे, फक्त फक्त वरूनच मी तुम्हाला दाखवत आहे या मूर्त्या. हे बघा, आणि त्या साईडला पण बघूया आपण. हे बघा, इथे जो बनतोय ना हा बनतोय धारावीचा वरदविनायक इथे बनतोय. ही पण आहे ना ही मोठी उंच मूर्ती असणार आहे, मस्त एकदम. त्याच्या मागे पण एक आहे, पण त्याचं नाव नाही दिसत आहे. आणि इथे बनतो जो आहे ना इथे पण खूप दोन मोठ्या मोठ्या मूर्त्या बनतात आहेत हे बघा, पण मी तुम्हाला दाखवू शकत नाहीये. हे बघा, आणि इथे बनतोय परळचा लंबोदर आहे आणि पुढे पण आहेत खूप साऱ्या, पण सध्या आता एवढीच ही अपडेट आहे. आणि इकडं निघणार आहे रे रोडचा महाराजा, खूप मोठी मूर्ती असते आणि मानाचा आगमन सोहळा असतो, चोवीस ऑगस्टला असतो. चला आता आपण बघितला हा गजमुख आर्ट, जिथे सतीश दादा इथे मूर्ती बनवतात. आणि आता आपण त्यांचा दुसरा वर्कशॉप बघूया, पुढे जाय तिथे. चला आता आपण आलो आहे ना सतीश दादाच्या दुसऱ्या वर्कशॉपच्या इथे आलो आहे, गजमुख आर्ट्स माझ्या मागेच आहे, मी तुम्हाला समोरून दाखवतो आता. हे बघा, आता हे आहे ना हे सतीश दादाचा दुसरा वर्कशॉप आहे. इथे तीन मूर्तिकार आहेत, एक, दोन आणि तीन. आणि हा जो वर्कशॉप आहे ना हा सतीश दादाचा आहे. आणि इकडे आपण लास्ट टाइम पण बघितलं होतं, चार बंगल्याचा राजाचा आगमन आहे, तेवीस तारीख आहे, शनिवार आणि ऑगस्टला आहे. ओके, तर आता आपण जरा आतमध्ये जाऊन बघूया. इथे आपल्याला बाहेरच ट्रॉली दिसते आणि त्याच्यावर मूर्ती पण आहे, पण मी तुम्हाला फक्त ट्रॉली दाखवतो ही कोणती आहे ती. आणि आतून फक्त आपण बघूया काय. खूप मोठी मूर्ती इथे बनते. दादा कुठली ट्रॉली आहे नाही माहिती. हे बघा, याच्यावर नाव पण नाही लिहिलेलं आहे, पण खूप मोठी ट्रॉली आहे. आणि त्याच्या बाजूला पण तिकडे ही बघा ट्रॉली आहे, पण नाव नाही दिसत आहे त्याचं. आपण थोडं आता पुढून बघूया. चार बंगल्याची आहे नाही? अच्छा, ही चार बंगल्याची आहे, ही चार बंगल्याची ही वाली ट्रॉली, आणि ह्याचं नाव नाही ते. हे बघा, इथे आतमध्ये पण बघणार ना मोठ्या मोठ्या मूर्त्या इथे रेडी आहेत बनवून. फक्त आता ना इथे आतमध्ये जायला जागा नाही, तिकडे प्रभाव वगैरे. मग लास्ट टाइम पण तुम्हाला दाखवलं होतं मी. बाकी तुम्ही इकडे बघू शकता की किती मतलब कंजेस्टेड झालेलं आहे. चला तर मग आता ही अपडेट होती सतीश दादाच्या दुसऱ्या वर्कशॉपची, जो गजमुख आर्ट्स आहे, इथे तीन मूर्तिकार आहेत. आणि आता त्याच्या पुढे आहे ना तिकडे अजून एक वर्कशॉप आहे ओमकार परब यांचं, हे प-, ते पण मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आता आपण आहे ना बकरी अड्ड्याच्या इथे आहे आणि हा आपण बघितला गजमुख आर्ट्स. आणि इथे आहे ना हा वाला जो आहे ना हा ओमकार परब सरांचा हा वर्कशॉप आहे. आणि इकडे आपण आतमध्ये जरा बघूया इथे, हे बघा इथे पण ट्रॉल्या आहेत त्या. आणि इथे बघणार नाही बघा, इथे पण मूर्ती बनवून इथे रेडी आहे, फक्त पेंटिंग नाही झालेलं. अशा खूप साऱ्या मूर्त्या तिथपर्यंत लांबपर्यंत बनलेल्या आहेत. हे बघा, हे बघा, आणि खूप कंजेस्टेड इथे झालेलं आहे. आणि ह्यांनी जे बनवले आहेत ना मूर्त्या, हे बघा इथे त्यांचं पोस्टर लावलेले आहेत हे बघा, म्हणजे अशा मूर्त्या यांनी इथे बनवलेल्या आहेत. मित्रांनो, आता जे आहे ना वर्कशॉप मी तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे, Parel workshop, Ganasankul workshop, Lalbaugcha Raja आणि खूप काही तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आणि शेवटी आपण आता इथे व्हिडिओ एंड करतोय आणि भेटूया असाच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया. मोरया.